Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे उद्या जन्माष्टमी आहे आणि त्याच्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे हे पाहू शकता. हे मस्त असे फुगे आहेत डिझाईनचे. आपण जन्माष्टमीसाठी आमचं जो बाळकृष्ण आहे त्याचं नाव आहे लाडू, त्याच्यासाठी ही त्याचा चौथा बर्थडे आहे, तर बर्थडेसाठी हे फुगे आणलेले आहेत आणि सोबतच त्याला ड्रेसला कापड आणले. वेगवेगळे ड्रेसचे कापड असतात. ह्या बारीने आम्हाला ब्ल्यू कलरचं कापड आवडले त्यामुळे आम्ही ब्ल्यू आणलंय, हे पाहू शकता. आणि हे ड्रेसची लेस ड्रेसला म्हणजे लावण्यासाठी, आता ह्या ड्रेस मी घरीच शिवणार आहे मशीनवरती. हे ते कापड आहे आणि त्याला हे अस्तर कापडाला, हे पाहू शकता. आणि ही पण एक्स्ट्राची लेस आणली थोडीशी आणि सोबतच अजून पण काय लेस आणलेत. हे चार मीटर लेस आहे, कलश आणि स्वस्तिकची आहे. आणि इथं अजून आहेत ह्या लेस. हे आपल्याला काय ना काय आपण कापड शिवतो त्याच्यासाठी लावण्यासाठी घेतलेलं आहे, आता पाहू शकता. आणि आता गणपती पण आले त्यामुळे गणपतीच्या मुकुटला तुरा लावण्यासाठी हा घेतलेला आहे, किती दोनशे रुपये. पाहू शकता कसा आहे. आणि मंदिरात वगैरे हातरायला पण कापड. आणि ही ब्लाऊजला आपण जे नोट लावतो त्याच्यासाठी हे घेतलेली आहे मी दोरी. थोडं थोडं हे तसे असे आपल्याकडे आहेत अजून पाकिट. आणि हे कापड घेतलेले एक एकशे चाळीस रुपये मीटरने, एक मीटर गणपती खाली हातरायला आणि नंतर ना आपल्याला मंदिरात हातरायला पण होतं. म्हणजे जे मंदिरात आपण कापड हातरतो ते हे हे कापड नंतर ना मंदिरात हातरायला करतो आम्ही. आत्ता कसं नवीन घ्यायचं आपल्याला देवाच्या कामासाठी आणि नंतर ना मंदिरात हातरायला होतात. कसं आहे नक्की सांगा. आणि ह्याच कापडाला कडनी लेस लावायची आपल्याला, ही अशी किंवा ही अशी लेस लावायची ह्या कापडाला, म्हणजे छान वाटतं. आता मी हे ड्रेसचं कापड कट करून घेणार आहे आणि ड्रेस शिवणार आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे.